नाव सांगा.
कमलबाई महादेव मध्येवाड, मुखेड.
म्हणा.
गजानन बाबा तुम्ही कधी वो येणार, गजानन बाबा तुम्ही कधी वो येणार, कधी हो येणार मला शेगावी नेणार, कधी हो येणार मला शेगावी नेणार. बाबाच्या मठात कोण लाविले उंबर, लाविले उंबर शिशे निघाले शंभर. गजानन बाबा तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला शेगावी नेणार. बाबाच्या मठात कोण लाविले जाई, लाविले जाई फुल तोडीते मुक्ताई, लाविले जाई फुल तोडीते मुक्ताई. गजानन बाबा तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला शेगावी नेणार. गजानन बाबा तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला शेगावी नेणार. बाबाच्या मठात कोण लाविले तुळस, लाविले तुळस शिकरी सोन्याचा कळस, लाविले तुळस शिकरी सोन्याचा कळस. गजानन बाबा तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला शेगावी नेणार, कधी हो येणार मला शेगावी नेणार.